संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर येथे जय जिजाऊ ब्रिगेड महिला संघटना आणि सकल मराठा समाजाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. अक्कलकोट येथे छत्रपती संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष गायकवाड एका कार्यक्रमानिमित्त आले होते. त्यावेळी हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी संभाजी ब्रिगेड संघटनेचे नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड करावे अशी मागणी केली होती. त्याला प्रतिसाद न दिल्यामुळे गायकवाड यांना काळे फासले होते. या पार्श्वभूमीवर निषेध व्यक्त करून आंदोलन करण्यात आले.
महाराज की जय! जिजाऊ! तुमचं आमचं नातं काय? अरे दिप्या काट्याचं करायचं काय? दिप्या काट्या कोण रे? एक मराठा.
आणि संभाजीराजे जी हे लावले ते आदरार्थी ते म्हणजे मेन्शन नाव होऊ शकते आहे. तर ह्यांनी काहीतरी काहीतरी काढून आपलं हा भाजपचा चाटुगिरी करणारा आहे. त्यामुळं ह्यांनी पुरोगामी विचाराचे प्रवीणदादा परत वक्ते चांगले आहेत ते आणि नेतृत्व चांगलं करतात, तरुणाईंचे नेतृत्व चांगलं करतात. तरुणाईंनासुद्धा त्यांनी बाहेर देशाला 8,500 तरुणांना त्यांनी बहुजन समाजाच्या तरुणांना त्यांनी नोकऱ्या दिलेल्या आहेत. तिथं ती मुलं डॉलर मिळवतात आणि इकडे पैशाच्या रूपात आईवडिलांना इकडे सांभाळतात. तर अशा चांगलं नेतृत्व करणाऱ्या आमच्या प्रवीणदादांना जो हल्ला केला ह्या लोकांना अटक झाली पाहिजे आणि यांच्यावर चांगली कारवाई केली पाहिजे. यासाठी आम्ही जिजाऊ ब्रिगेड मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ ब्रिगेड कोल्हापूर आम्ही इथे निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो.
काल सोलापूर येथे आमचे नेते आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याच्या आम्ही इथं निषेध करण्यासाठी इथं जमलेलो नाही. ती फक्त आमची ही प्राथमिक स्टेजला आम्ही फक्त पुढील दिशा काय करायची याच्यासाठी जमलेलो आहोत. ज्या मनुवादी विचाराने ज्या दीपक काटेने जो प्रवीणदादांच्यावर जो काळं पासलेला, म्हणजे याचा अर्थ असा नाही की ते जीवित ते ज्यांच्या त्यांच्या जो विचार संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एकट्या प्रवीण गायकवाडांच्यावर हल्ला नसून छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज आणि सर्व बहुजन समाजातल्या महामानवांच्या विचार पसरण्याला या विचाराला विरोध आहे.
दादांच्यावर हल्ला करण्यापूर्वी या काटेचा जर इतिहास बघितला तर याच्याकडे विमानतळावर शस्त्र सापडलेले आहेत. त्याचबरोबर याच्यावर खुनाचा गुन्हा देखील, खंडणीचे गुन्हे देखील दाखल झालेले आहेत. अशा या गुंडाला सरकारनंच पुरस्कृत आणि हा भाजपचा पदाधिकारी आहे, अशा या माणसाला पाठवून प्रवीणदादांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि प्रवीणदादांनी म्हटल्याप्रमाणे हा सरकार पुरस्कृत हल्ला आहे, याला सरकार जबाबदार आहे आणि या पुढच्या काळात प्रवीणदादा पुन्हा पेटून उठतील आणि महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारांचा जो वारसा आहे तो पुन्हा नव्याने वाढवतील.
दादावर जो हल्ला झाला आहे तो आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर झाल्यासारखा हल्ला आहे. तर आम्ही प्रवीणदादांचं कार्य विचार पूर्णपणे बाहेरच्या देशापर्यंत आहेत. तर प्रवीणदादांच्यावर जो नियोजनबद्ध जो अक्कलकोटमध्ये हल्ला झालेला आहे त्याचा संभाजी ब्रिगेड स्टाईलनं थोड्या दिवसात त्या दिप्या काट्याचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही सगळ्या संघटना एकत्र जमलेलो आहे, कारण प्रवीणदादा गायकवाडांच्यावर हल्ला जो झाला आहे, काटेनी केलेला आहे, तो त्या पुरोगामीचा हल्ला आहे, हा लक्षात ठेवा. आणि त्यांनी हल्ला केला ते आज लक्षात ठेवा की आजपासून शेवटाची सुरुवात झालेली आहे त्यांची. आज सत्ता लोकशाहीनं मिळवलेली नाही आहे. त्यामुळे सगळ्या संघटना एकत्र येऊन आम्ही हा निषेध व्यक्त करत आहोत. प्रवीणदादा गायकवाड शिवशंभू शाहू फुले आंबेडकर या विचारांचे आहेत आणि त्यांनी सर्व ठिकाणी खरे शिवाजी आणि खरे संभाजी काय आहे त्यांचं चरित्र पूर्ण राळागाळात पसरलेलं आहे. त्यांच्याबरोबर आम्ही वेळ घालवलेला आहे, भरपूर कार्यक्रमात आम्ही प्रवीणदादांच्याबरोबर आहे. त्या वृत्तीचे ते नाहीच आहेत, पण आज त्यांच्यावर हा हल्ला केला ते चुकीचा केला, कारण 14ला पण असेच हल्ले झाले, जे खरं बोलतात त्यांना मारून टाकणे, त्यांची हत्या करणे. आणि आत्तासुद्धा पुढं निवडणुका आलेल्या आहेत महानगरपालिकेच्या, त्यामुळे तो सुद्धा कट असेल आणि आतंक माजवणे हा प्रकार चालू आहे. पण हा कधीही आम्ही चळवळी करून देणार नाही. आणि ह्या काट्यांनी समजून घ्यायचं की काट्यानं काटा काढणारी संभाजी ब्रिगेड आहे आणि इतर सगळ्या संघटना आहेत आणि संभाजी ब्रिगेडला डिवचलं आहे म्हणजे तुमचं काय खरं नाही, एवढं लक्षात ठेवा.